Akot अकोला महामार्गावरील वृक्षांना जाणीवपूर्वक आग लावण्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ होत आहे. वनसंवर्धनाच्या नावाखाली शासन लाखो रुपये खर्च करत असताना काही असामाजिक घटक निसर्गाची नासधूस करत आहेत. या घटनांवर कारवाईची मागणी आता वनप्रेमी आणि पर्यावरणप्रेमी नागरिकांकडून होत आहे. Akot अकोला महामार्गाच्या दुतर्फा असलेल्या झाडांना जाणीवपूर्वक आग लावण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. शासनाच्या वृक्ष लागवड मोहिमेअंतर्गत कोट्यवधी रुपये खर्च करून झाडे लावली जातात. मात्र काही असामाजिक तत्वे आणि बेजबाबदार नागरिक निसर्गाचा ऱ्हास घडवत आहेत. संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणजेच निसर्ग हा मानवाचा सखा आहे. पण आज माणूसच आपल्या स्वार्थासाठी निसर्गाची राख रांगोळी करताना दिसत आहे. वृक्षतोड आणि आगीमुळे पर्यावरणाला गंभीर धोका निर्माण होत आहे. अकोला न्यूज नेटवर्कने यापूर्वीही वृक्ष लागवडीतील भ्रष्टाचारावर आवाज उठवला होता. आता हेच झाड मोठ्या प्रमाणावर जाळून नष्ट करण्याचे प्रकार समोर येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासन या गंभीर मुद्द्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला जात आहे. पर्यावरणप्रेमी आणि वनसंवर्धक संघटनांनी या घटनांचा तीव्र निषेध केला असून जाणीवपूर्वक झाडांना आग लावणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. शासनाकडून वृक्ष लागवड मोहीम राबवली जाते, पण जर त्याचे संरक्षणच होत नसेल तर हा पैसा वाया जातो. जर ही वृक्षतोड आणि आगीची मालिका अशीच सुरू राहिली तर भविष्यात पर्यावरणाचा समतोल बिघडणार आहे. आता प्रशासनाने कठोर पावले उचलून संबंधितांवर कारवाई करावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिक आणि पर्यावरण प्रेमींकडून केली जात आहे.